न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू शहरातील मोरेगाव रस्त्यावर एका ढाब्याजवळ देशी दारू भिंगरीच्या बॉटल परवानगी नसताना पोलिसास आढळून आल्याप्रकरणी सत्तावन्न वर्षीय इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोन हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक तीसच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर एका ढाब्याजवळ अंकुश किशनराव पौळ, वय सत्तावन्न वर्ष, राहणार मोरेगाव, तालुका सेलू यास पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक तीसच्या सुमारास शाळेच्या बॅगमध्ये देशी दारू भिंगरीच्या चाळीस बॉटल किंमत दोन हजार आठशे रुपये विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना पोलिसांनी पकडले. पोलीस शिपाई सोपान डुबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंकुश पौळ याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दुसऱ्या अशाच घटनेत पोलीस नायक गुलाब राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर तुकाराम मुंडे, वय सदोतीस वर्षे, राहणार रायपूर, तालुका सेलू यास ताब्यात घेतले असून नऊशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा तपास पोलीस हवालदार अशोक हिंगे हे करत आहेत. तर पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथरी नाका परिसरात रमेश अर्जुन तोडे, वय तेहतीस वर्ष हा देशी दारू बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक हजार नऊशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मधुकर जाधव हे करत आहेत. दरम्यान प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पंचवीस जानेवारी रोजी सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीत वेगवेगळ्या तीन ठिकाणी तीन जणांना ताब्यात घेतले असून पाच हजार सहाशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.